मोदी आणि शहांना जिंकण्याची खात्री असेल तर त्यांनी मतपत्रिकेवरती जिंकून दाखवावा, संजय राऊत. विधानसभा निवडणुकांचा निकाल लागला आहे. यामध्ये महायुतीने 230 जागांवर विजय मिळवला आहे. महाविकास आघाडीने 46 जागांवर विजय मिळवला आहे. यामध्ये महायुतीत भाजपला 132 जागा, शिवसेना शिंदे गटाला 57 आणि राष्ट्रवादी ajitpawar गटाला 41 जागा मिळाल्या आहेत. तर महाविकास आघाडीमध्ये काँग्रेसला 16, ठाकरे गटाला 20 आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाला 10 जागा मिळालेल्या आहेत. सत्ताधाऱ्यांनी EVMमध्ये घोटाळा केल्याचा आरोप विरोधकांकडून केला जात आहे, तर बॅलेट पेपरवर निवडणुका घ्याव्यात असं म्हटलं जात आहे. यातच बॅलेट पेपरवर निवडणूक घ्यावी अशी मागणी करणारी याचिका सुप्रीम कोर्टाने दाखल केली होती. मात्र सुप्रीम कोर्टाने ती याचिका फेटाळली आहे. याच पार्श्वभूमीवर आता संजय राऊत यांनी प्रतिक्रिया देताना म्हटलं आहे की निवडणूक आयोगाकडून कोणतीही अपेक्षा नाही. सर्वोच्च न्यायालय काही ऐकायला तयार नाही. सर्वोच्च न्यायालयाने जर जनतेचं म्हणणं ऐकलं नाही तर मग सर्वोच्च न्यायालय कोणाचं म्हणणं ऐकेल? कशाकरिता आपण स्थापन केलं? तुम्ही EVM संदर्भातील याचिका 2 मिनिटात उडवून लावता, हा कोणता न्याय झाला? तुम्ही ऐकून घ्या आम्हाला काय म्हणायचं आहे. लोक रस्त्यावर उतरले आहे. सर्वोच्च न्यायालय या प्रकरणामध्ये काय सांगतात की जेव्हा तुमचा विजय होतो तेव्हा तुम्ही आमच्याकडे येत नाही, जेव्हा तुमचा पराभव होतो तेव्हा तुम्ही आमच्याकडे तक्रार घेऊन येता. असं काही झालेलं नाही. सातत्यानं 10 वर्ष निकाल सकारात्मक असो किंवा नकारात्मक असो. यासोबतच ते पुढे म्हणाले की आम्ही सातत्यानं म्हणतो आहोत की मतपत्रिकेवरती निवडणुका घ्यायला हव्यात. जगामध्ये कुठेही EVMचा वापर होत नाही, भारतातच अट्टहास कशाला? मोदी आणि शहांची एवढी ताकद असेल जिंकण्याची किंवा त्यांना खात्री असेल तर त्यांनी मतपत्रिकेवर जिंकून दाखवावं, ते का घाबरत आहेत, असंही संजय राऊत यांनी म्हटलेलं आहे.
नाही, निवडणूक आयोगाकडून कोणती अपेक्षा नाही. निवडणूक आयोग त्याला म्हणतो, न्यायालय म्हणतो, त्यांच्याकडनं आपल्याला कोणती अपेक्षा नाही. सर्वोच्च न्यायालय काहीही ऐकायला तयार नाही. सर्वोच्च न्यायालयानं जर जनतेचं म्हणणं ऐकलं नाही, मग सर्वोच्च न्यायालय कशाकरता आम्ही स्थापन केले? तुम्ही EVM संदर्भातली याचिका 2 मिनिटात उडवून लावता, हा कोणता न्याय झाला? तुम्ही ऐकून घ्या आम्हाला काय म्हणायचं आहे ते. लोक रस्त्यावर उतरलेले आहेत. एरवी तुम्हाला पब्लिक क्राय दिसतो, हा, एरवी तुम्हाला जन आक्रोश दिसतो आणि तुम्ही सुमोटो कारवाई करता. पण ह्या प्रकरणामध्ये काय सांगतात ते सर्वोच्च न्यायालय की जेव्हा तुमचा विजय होतो तेव्हा तुम्ही आमच्याकडे येत नाही आणि जेव्हा तुम्ही पराभव होतो तुमचा तेव्हा तुम्ही आमच्याकडे EVMची तक्रार घेऊन येता. असं कधीही झालेलं नाही. सातत्याने 10 वर्ष निकाल सकारात्मक असो किंवा नकारात्मक असो, आम्ही सातत्यानं म्हणतोय की मतपत्रिकेवर निवडणुका घ्यायला पाहिजेत. जगामध्ये कुठे EVMचा वापर होत नाही, मग भारतातच अट्टाहास कशाला? मोदी आणि शहांची एवढी ताकद असेल, जिंकण्याची खात्री असेल, त्यांनी मतपत्रिकेवर जिंकून दाखवावं. का घाबरतायत ते?
Bureau report, SBN Marathi, Mumbai.